आजचं?
सकाळचं, सकाळनं परत दुपारनं 5 बोकडं अजून घेतलेले असतात आपण. टोटल 15 बोकडं असतात. जसं गिरायक येईन तसं असतं आपल्या. आता ही 10 सकाळनं घेतली ती 270 किलो मटण पडलंय त्याचं. अजून आपण 5 वाजता कमीत कमी 5 तरी बोकडं कापतो अजून. टोटल 15 होत्यात. त्याच्यानंतर 8 वाजता जसं गिरायकाची मागणी येईन, फ्रेश मटण खायला म्हणलं तर हॉटेल भाग्यश्री ताजं बोकड कापून ताजं मटेरियल भेटतं आपल्या फकस. तसलं लोकांनी काय नाही, 1-2 कापत ना, डायरेक्ट 10-5 तरच ठोका असतो, कारण की गर्दी तितकीच असती. आज 4 दिवस बंद बी होतं तरी हॉटेल गच आहे आपलं. गिरायक राजे जितकी परिस्थिती आहे आपल्यापाशी.
बरोबर.
आता सध्याला 1:15 वाजली, सकाळची 1:15 वाजता सध्या इतकी गर्दी आहे. 4 दिवसापासून कमीत कमी 3000 फोन आल्यात. किती? 3000 फोन, ते बी लांबून लांबून. कारण की धाराशिव जिल्ह्यात आणि तुळजापूर तालुक्यात टॉपचं हॉटेल म्हणलं तर हॉटेल भाग्यश्री आहे. कारण की जिल्ह्याचं नाव आणि तालुक्याचं नाव महाराष्ट्रात गाजवायचं म्हणजे गाजवायचं. आता तर गाजतंयच, पण धुमाकाळ घालायचा गाजवायचं म्हणजे गाजवायचा. हॉटेल भाग्यश्रीच गाजवणार, अख्खीकडे गाजवणार म्हणजे गाजवणार. नंबर 1 क्वालिटी बी खायची असेल ज्याला ओरिजिनल ज्याला डवारा म्हणतात फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच भेटतो. कारण की अस्सल जी डवारा असतो ओरिजिनल बोकडाचा ती फक्त हॉटेल भाग्यश्रीलाच माहिती आहे. कारण की आपण स्वतः बनवतो, लोकांनी काय ना आपल्याशी ना वस्ताद आहे ना काय नाही. मी स्वतः मालक आहे, स्वतःच बनवतो, दुसऱ्याच्या जीवावर काय ना. बकरी खरेदी स्वतः असती, स्वतः कापताना समोर असतो आपण, दुसऱ्याने काय नाही ना इकत मागवत ना ना काय नाही. आपल्या दिवशी ज्या दिवशी बकरी नसते त्या दिवशी आपलं हॉटेल बंद असते. कारण की आपल्याशी क्लिअर व्यवहार आहे, गिरायक राजाला एक नंबरच क्वालिटी हॉटेल भाग्यश्री. नाद करतो का जेव्हा यास लागतो हॉटेल भाग्यश्री.